गळ्यात दोरी, हातात विषाची बाटली, स्वतःला संपवण्याचा प्रयत्न. 3 दिवसात दत्ता गाडेसोबत काय घडलं, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता हा Sunil news.
Anil automobiles servicing centre, washing centre, tyre आणि इंजिनची सर्व कामे केले जातील. आमचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट सिरसदेवी, तालुका गेवराई, जिल्हा बीड, माजलगाव रोड, सिरसदेवी. आमचा मोबाईल नंबर 8668782456.
हातात विषाची बाटली, स्वतःला संपवण्याचा प्रयत्न. 3 दिवसात दत्ता गाडेसोबत काय घडलं, चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता हा Sunil News. गळ्यामध्ये दोरीचे ओळखणं, विष घेतल्याची बाटली आणि स्वतःला संपवण्याचा तिसरा प्रयत्न. तर मंडळी, दत्ता गाडे यांनी जेव्हा पुणे बसस्टँड स्वारगेटपाशी त्या तरुणीवर, 26 वर्षाच्या तरुणीवर जेव्हा बलात्कार केला, त्यावेळेस तो तिथून निघून गेला व नंतर त्याला पश्चाताप झाला असं म्हणण्यात काही हरकत नाही. कारण की तो तिथून निघाल्यानंतर जेव्हा वेगाने पोलिसाचा तपास सुरू झाला, ही सर्व बातमी त्याच्या कानावर पडली. त्यानंतर त्यांनी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न देखील केला होता. तो एक वेळेस नव्हे, दोन वेळेस नव्हे, तर 3 वेळेस. एकदा त्याने विष, कीटनाशक विष पिला, परंतु तेव्हा त्याला काही झाले नाही व नंतर त्याने गळफास घेण्याचा देखील प्रयत्न केला होता व गळफास घेतला, परंतु दोरी तुटली आणि त्याच्या गळ्याला देखील ओळखणे होती, असे पोलिसाच्या तपासात समोर आले आहे. आणि दत्ता गाडे यांनी स्वतःला संपवण्याचा एक वेळेस नव्हे, दोन वेळेस नव्हे, तर 3 वेळेस प्रयत्न केल्याचे आपल्या समोर आले आहे. ही होती सर्व बातमी. तर मंडळी, व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.